ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नाताळनिमित्त निपाणी येथील चर्चमध्ये कार्यक्रम. नाताळ म्हणजेच ख्रिसमस हा ख्रिश्चन धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण. भारतातच नव्हे तर परदेशातही हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आज सकाळी अकरा वाजता निपाणीतील केएलई कॉलेज समोरील ख्रिश्चन चर्च येथे कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी रेव्हरंड सुनील गायकवाड यांनी प्रार्थना केली.
दरम्यान सामूहिक गीत सर्वजण उभे राहून केलं. उपकार स्तुतीची प्रार्थना मिस्टर शमुवेल सकट सर यांनी केली. त्यानंतर स्तोत्र वाचन अश्विनी सकट यांनी केले. शास्त्रवाचन रमेश हेगडे, सुजाता सकट, धनश्री हेगडे, सोनाली आवळे, अनुपमा जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. ख्रिस्ती जन्माचे गीत mister S A Sakat sir यांनी म्हटलं. मध्यस्थींची प्रार्थना संदेश सुतार यांनी केली. शेवटी आभार प्रदर्शन सचिन हेगडे यांनी मानलं. यावेळी ख्रिश्चन कमिटीचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह ख्रिस्ती बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.